मी सुधाकर काशीनाथ आरोटे, राहणार मेहेंदुरी, माजी प्राचार्य. माझी सुद्धा या चोरीमध्ये दोन वेळा दोनशे दोनशे फूट केबल वायर चोरीला गेलेली आहे. सर्व गाव या चोऱ्यांच्या प्रकारामुळे बेश असा अस्वस्थ आहे. इकडे यावं, कंप्लेंट द्यावी तर हे त्यांना थोडा वेळ ठेवतात आणि सोडून देतात. पोलीस स्टेशनला आमची काहीही दखल घेतली जात नाही. मी स्वतः त्या पी आयशी बोललो तर पी आय म्हणे तुम्ही वेडे आहेत, तुम्हाला अक्कल नाही काही, तुम्ही काही बोलता. आणि मग याच्यामुळे आमचाही राग अनावर होतो, आमच्याकडून एखादा अपशब्द वापरला जातो, त्याच्यामुळे त्यांना चिड येणंही साहजिक आहे. पण आम्ही हे किती सहन करायचं? सर्व गाव बेचैन आहे. कोणाचे बारे चोरीला जातात, कोणाचं काय ते कोणते आपण काय म्हणतो त्याला, हा, कोणाचे भात, कोणाचे सोयाबीन, या गोष्टी अशा चोरीला जातात.
साळ.
परत ते काय खतं वापरण्यासाठी काहीतरी फिल्टर असतं, ते फिल्टर चोरीला जातात, बारे चोरीला जातात. हा, आणि मोटरीच्या वायरी चोरून नेतात. मोटरी तर किती खोलल्या, दहा मोटरी खोलून नेलेल्या आहेत आणि त्यांच्या वायरी काढून नेलेल्या आहेत. त्यांचं सामान सुद्धा असं अस्ताव्यस्त कुठंतरी नदीत किंवा एखाद्या विहिरीत फेकून दिलेले आहे, तेही सापडत नाही. आणि कांद्याचे रोपं उपटून ठेवलेले आहेत, ते कांद्याचे रोपं तसेच वाळून गेले. शेतकऱ्यांनी हे कसं सहन करायचं? आणि इकडे पोलीस स्टेशनला आल्यावर ते काही कारवाई करीत नाही. निमराळला चोरी झाली, तीन चोर पकडून दिले म्हाळादेवीचे, त्यांच्यावर काही कारवाई झालेली नाही, त्यांना तसंच सोडून देण्यात आलं. नंतर मेहेंदुरीला दोन वेळा लागोपाठ दहा दहा मोटरी खोलून नेल्या, त्यांच्यावर कारवाई नाही. बैरवाडीचे सोयाबीन, भात, साळी वगैरे चोरून नेले आहे, त्याच्यावर कारवाई नाही.
सोयाबीन, भात.
परत इंदुरीच्या काल
मागील पंचायतीच्या मोटरी
हा पाठीमागे पंचायतीच्या मोटरी चोरून नेल्या.
उंचवडे पंचायत, इंदुरी पंचायत.
हा, तर तुम्ही कागद आणा आणि ते मोटरींचे बिल आणा असं करून हा हा सरकारी योजनेच्या मोटरी चोरून नेल्या.
सरकारी योजनेच्या
आणि ते बैलवाडीचे
आणि इंदुरीचे काल इंदुरी येथे रागरोस चोर पकडून सुद्धा त्यांना सोडून देण्यात आलं.
बैलवाडीचे तीन,
काहीतरी आर्थिक व्यवहार झाल्याचंही बोललं जातंय बाहेर.
त्यांची नावं घ्या ना, तिघांची नावं घ्या ना.
हा, तिघांचे नाव मला माहित नाहीत.
नाही नाही, नाव घेते ते आरोपी म्हणून.
हा, पण एक हा
बैरवाडी सांगा पण.
बैरवाडी.
बैरवाडीचे आहेत तिन्ही चोर. आणि त्यांनी उंच खडकला सुद्धा बाळू घोडके, भाऊसाहेब घोडके यांच्या मोटरी खोलून नेलेल्या आहेत.
उंचवडे ग्रामपंचायतची गेली.
ग्रामपंचायतची मोटर गेलेली आहे. तर हे जर असं चाललं तर शेतकऱ्यांनी करायचं काय? तर पी आयला सांगितलं तर पी आय म्हणतो आम्ही काय बांधावर जाऊन बसायचं का? मग आम्हाला सांगा मार्ग काय करायचा तो. आमच्या हातून जर एखाद्या वेळेला काही वाईट घडलं तर मग आम्हाला मात्र अटक होईल, चोराला नाही अटक होऊ शकत. तर याची दखल घ्यावी सर्वांनी. पोलीस स्टेशननं जरा जागरूक होऊन दखल घ्यावी, लोकांना वेड्यात काढू नये.
आणि लोकांच्या अज्ञानाचा तुम्ही फायदा घेऊ नका. लोकांना समजत नाही, तुम्हाला समजतं तर तुम्ही कायद्याचं पालन करा, तुमची ड्युटी तुम्ही बजावा, एवढी मी विनंती करतो आणि थांबतो.
काय मागणी काय तुमची? मागणी नाही सांगा ना, काय मागणी, काय करायला पाहिजे?
आमची मागणी एकच आहे की या ज्यांनी ज्या या वस्तू चोरलेल्या आहेत, हा या तिघांकडून किंवा त्यांची ही टोळी असणार आहे, नुसते तिघ नसणार आहेत, ही टोळी असणार आहे.
हे तीन ठीक आहे, मुद्दे माल जप्त करून
कारण एका रात्री दहा दहा मोटरी तोडायच्या म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. तर यांच्याकडून काहीतरी भरपाई मिळाली पाहिजे.
संबंधित शेतकऱ्याची नुकसान झाली.
हा समज हा ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले त्यांची भरपाई यांनी दिली पाहिजे. आणि हो, आणि हे माल कुठेतरी ते विकतात.
त्याचबरोबर जे जे चोरीचा माल विकत घेतात
हे हे एकानं तर मला सांगितलं आम्ही स्मशानभूमीत नेऊन ते जाळतो म्हणे, कुठे जर स्मशानभूमी चालू असली तर तिथे वायरी नेतो तिथं जाळतो म्हणे आणि तिथं आम्ही शेकत बसतो असं पण सांगितलंय.
चोर
आणि चोरी करण्याची पद्धत अशी आहे, जेव्हा हे चोर चोरी करायला जातात तेव्हा ते रस्त्यावर काही त्यांचे जे ठरलेले लोक सहकारी असतील ते तिथं नाचत असतात दारू पिऊन, आणि लोकांना वाटतं इथं लोक जागे आहेत, कशाला इथं कोण चोरी करीत, आणि ते इकडे चोरी करत असतात.
चोरीच्या वायरी माल
आणि मग त्यांना त्यांच्या मोबाईलवर इशारा मिळाला की ते तिथे येतात आणि गाडीवर घेतलंय, त्यांच्याकडे पिकअप आहेत, पिकअप मध्ये टाकतात आणि घेऊन जातात. अशी परिस्थिती आहे.
किती रुपयाचा ऐवज गेला असेल अंदाजे?
साधारण
नाही रे भाऊ, होय, पाच सात लाखाचा माल गेला सगळ्यांचा मिळून.
हा पाच सात लाखाचा सहज माल गेला असेल, कारण एक एक मोटर अडोतीस अडोतीस हजाराची मोटार आहे.
माझी एक एका सोयाबीनची चोरी तीस हजार.
मी माझं स्वतःच पंधरा हजाराच्या दोन वेळा वायरी गेल्या, दोनशे दोनशे फूट, पन्नास रुपये पंचावन्न रुपये फुटानं.
ह्या चोरी झाल्या, आज आज सर्वजण तुम्ही आले, याच्या याच्या अगोदर पोलीस स्टेशनला कोणी तक्रार दाखल केली?
हा मग निमरडच्या वेळेला तक्रार दाखल आहे, परत भैरवाडीची तक्रार आहे, मेंदुरीची आम्ही मी स्वतः होतो तक्रार द्यायला, तक्रार याच्या पूर्वी दाखल केलेली आहे, ही कालची झालेली आहे.
आम्ही आठ दिवस तक्रार झाली. तीन वेळेस तक्रार झाली. उलटडक्की फिर्यादी तुझ्यावर तक्रार नाही झाली.
विशेष म्हणजे काल रेड हँड पकडून दिले.
हा रेड हँड पकडून तुमच्या हातात दिले
कालचे चोर जरी पकडले, तुम्हाला पहिले ज्या चोरी झाल्या त्यांचा संशय कोणावर आहे?
हेच चोरावर आहे, हेच चोरावर आहे.
हेच
नाही आता आम्ही ते संशय जर आम्हाला माहित आहे तर आम्ही त्यांना धरून मारू ना.
रेड हँड पकडलं नाही,
हा हे रेड हँड त्यांच्या ताब्यात दिलेत, माळादेवीच्या ताब्यात दिले होते, यांनी सोडून देतात आणि परत कायद्याचं ज्ञान आम्हाला सांगतात की अमक्या अमक्या कलमाखाली आम्ही केस दाखल केली, त्यांना अटक करता येत नाही, अमकं करता येत नाही, आणि आम्ही बोललो का अटक करता येत.
रात्री रात्री या चोरांनी सगळी कबूल दिलेली.
कबुली दिले, त्याचे व्हिडिओ आहेत, व्हिडिओ आहेत त्याचे,
कबुली दिली इथं त्यांनी. ते म्हणे आम्ही दोनशे रुपये किलो ती वायर विकतो.
पण घेणारा कोण आहे मग त्यांना बोलून विचारा ना.
पैशाचा आर्थिक व्यवहार करून सोडून देण्यात आलं.
हा सांगितलं ना त्यांना.
आणि ग्रामपंचायतची मोटर गेल्यानंतर यांनी आपल्याला असे प्रश्न विचारले की तुमच्याकडं खरेदीचा कागद आहे का, की ज्यावेळी.
हा खरेदीचा कागद आता दहा दहा वीस वीस वर्ष मोटर टिकतात आणि ते खरेदीचा कागद कुठं?
आम्ही आम्ही पण पुढे आम्ही.